Good morning मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग स्पेशल आहे. आजचा व्लॉग स्पेशल आहे. सो आज मी म्हणजे माझी लोकल ट्रॅव्हलिंग दाखवणार आहे. सो आता वाजले 7, मी निघतोय आता. डब्बा मॅडमने तयार करून दिलेला आहे आम्हाला. चला फटाफट निघूयात. चलो बेटा, बाय बाय का बाय. सो मित्रांनो, ही गाडी आता मी डीबी चौकात लावेल, तिथून रिक्षाने जाईल आणि मग आमचा ग्रुप जो 7:26ची माझी दादर गाडी आहे त्याला आम्ही सगळे भेटू. आता Kalyan स्टेशन आलेलो आहे. 30 झाले का? याला 30 रुपये झाले आता स्टेशन. आज गाडी 1Aला येते, आमची गाडी 1A platform आहे. आज ती 7:26ला आली. 7:26ची गाडी 3 नंबरला आली. चला पळा. आज नेमकं लॉक बनवतोय ना, आजच अशी गडबड झाली. 7:26 आली बाई आमची गाडी. आता बघा कसे चढता लोक, राप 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 राप. आमचा एक माणूस डायरेक्ट कार शेड मधूनच बसून येतो. बघा कसे चढता, बघा कसे चढता, बघा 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 बघा. बाडा बाय. सो हे आमचे गोंडवे काका, हे डायरेक्ट कार शेड मधून बसून येतात आणि आमची जागा सांभाळतात.
जाऊन
आणि हे आमचे सिनियर सर्वे सर्वा काका. काका तुमची ओळख द्या बरं.
ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव उमेश शेळॉय.
नमस्कार.
मी आता या गाडीमध्ये गेली 25 वर्ष या गाडीत जातो आहे आणि हे आता सगळे यंग यंग पोरं आता यायला लागलेले आहेत आणि असे ब्लॉग बिग तयार करतायत.
आता आमचा नाश्ता यायची वाट पाहतोय आम्ही. रोज आमचा काही ना काही नाश्ता राहतो. एक आमच्यात पठ्ठ्या आहे, तो सगळ्यांना काय येईल तो आता थोड्या वेळात.
संदेश संदेश
हा लॉग तुम्हाला मजा येणार आहे रे, बघा तुम्ही. सागर
बोल, काय बोला.
पळत पळत आलाय. रामकृष्ण हरी. अरे बोला काहीतरी.
राम धरा यार, हे जो मारली ते.
हे आमचे रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण हरी. आज गाडी पकडण्यासाठी जीवाचा आटापिटा केलाय आम्ही.
विठ्ठलाची वारी करायची.
हा आता मग असं
तिघं येतील ना, तिघं येतील तुम्ही, म्हणून मी कव्हर करत होतो तिघा.
असं आहे का?
कॅमेरा कुठला घेतला?
हा चालू आहे, तुम्ही बोला. हे काका जे बसवले ना आम्ही, हे वशिल्यावर बसवलेले आहेत. आम्ही यांना डायरेक्ट ठाकुर्लीला उतरतात, लगेच आमचा एक जण बसतो. आता ठाकुर्लीहून आमचे किती जण येणार आहे
ठाकुर्लीवरून कमसे कम 4-5 जण येणार आहेत
आणि काय त्यांच्याकडे असतं,
आणि त्यांच्याकडे भजीपाव, वडापाव, नाश्ता सगळं काय असतं.
आणि तो एक जण माणूस आहे आपल्याकडे लुटेरा.
लुटेरा तो प्रत्येकाकडून 500-500 रुपये लुटत असतो.
तुम्हाला ग्रुप जॉईन करायचा असेल तर 500 रुपये फी आहे, जागा आरामशीर भेटेल, जागा भेटणार.
500 रुपये हा फ्री फ्री आहे. जागा भेटणार, त्याचं टेन्शन घेऊ नका.
पण हा 7:26 ची गाडी, 6 नंबर डबा, दुसरा गेट का दुसरा आहे, कुठं पण घुसा,
आम्ही उभे राहू पण तुम्हाला जागा देऊ. हा पहिला गेट, दुसरा, दोन्ही कुठं पण घुसा, आम्ही दिसणार.
सहावा डबा.
6वा डबा. ह्या माणसाला आम्ही डायरेक्ट वशीला देऊन कारशेडवर.
कारशेड मधून बसून.
हा
कारशेड मधनं एक आमच्यासाठी गाडी 10-10 पकडून येतात, त्यांच्याशी तसं आम्ही कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे.
येस, सगळ्यात जुने ग्रुपचे मेंबर आहेत आमचे, सगळ्यात जुने. किती वर्ष झाले काका तुम्हाला तब्बल? पण
त्या दादर गाडीला जवळजवळ एक 25-30 वर्ष, 25, 25, 28 वर्ष झाले.
सगळा ग्रुप कोरोनामुळे फुटला त्यांचा, नाहीतर इथे 50 एक, पण त्यांचे कमीत कमी 50 नाही पण 20-25 लोक त्यांच्या ग्रुपचेच होते. आमचं ठाकुर्ली स्टेशन आलेलं आहे. आता आमचा ग्रुप बघा कसा चढतो. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आला नितीन, हे देवा, नितीन देवा, हे संदेश, संदेश शेठ नमस्कार. आईच्या गावात प्रसाद. अरे यादवजी नमस्ते करो. आमचा प्रॉपर ग्रुप, तरी चेतन नाही याच्यात, मनीष नाही, गौरव नाही, एवढा ग्रुप आहे आमचा. आता नाश्ता आलेला आहे.
नाश्ता आला.
चहा घेऊन आले आज हे नाश्तावाला.
नाश्तावाला.
ए मी यांना सांगितलं हे 500 रुपये आमच्या ग्रुपची फी आहे, ज्यांना जॉईन व्हायचं असेल.
हा चालेल चालेल.
आता जास्त टाइमपास नको, आम्हाला नाश्ता करू द्या तुम्ही. आमची सोय मेंदू वडा, चटणी आणि याला डोसा तो आणतो ना एवढ्या दुरून
हा डोसा पण दाखव ना.
त्याला स्पेशल पाहिजे.
मेहनत करून, स्वतः स्पेशल आणतो. एक नंबरचा लुटारू माणूस आहे.
साधी साधी द्या ना, साधी पिशवी द्या ना.
आता बघा आजचे 500 कोणाकडून तरी निघणार म्हणजे निघणार. आहे नाही आहे. आमचा व्यंकी अडकला आज, व्यंकीला गाडी नाही भेटली. चला नाश्त्यावर कॉन्सन्ट्रेट करू.
कुल्लड चाय
हा माणूस जेव्हापासून आमच्या ग्रुपमध्ये सामील झाला ना, काय ना काय अँटिक गोष्टी आणतो. त्याला नारळ पाणी आणायचं एकदा. कशी वाटली चाय संदेश?
चाय स्पेशल आहे.
लई बडबड करतो आज, का बरं नाही करत? हा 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 लुटारू.
कोण?
नाही रे, आता चहा पितो ना.
पण ते एकदा सगळ्यांना अनाउन्समेंट करून दे ज्याला जॉईन व्हायचंय ना. मला द्या काका.
येतोय ना बाबा,
नाश्ता सेंटर उघडलंय आमच्या, जो चहा सुद्धा आली आज. उद्या काय येईल भरोसा नाही.
चहाची चव कशी आहे?
इकडे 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 द्या.
पाणी, नारळ पाणी वाला.
बस, मला जास्त नको, बस बस.
थोडा हाफ टाकायचा.
चहा पित नाही मी. तिकडे बायको म्हणेल चहा तर पित नाही, इथं कटाकटा पितोय.
ए माऊली, थोडा चहा गरम परत.
हा हा, मला दे ना.
द्या द्या द्या.
Coffee coffee. बस बस बस.
मॅस कॉफी.
कॉफी.
आज गर्दी कमी आहे, गाडी टाइमवर आली ना.
चाई.
अरे चहा एक नंबर आहे रे.
चाय गरम.
हा? चाय बाप आहे पण. आता आमची ट्रिप सुद्धा चालली आहे मुरबाडला, तेव्हा अजून परत लॉक
पुढचा नाश्ता आहे, ठीक आहे. हा मस्का पाव आणि चाय.
हा, कामधंदे नाही आम्हाला.
बंद मस्का, बंद मस्का.
बन मस्का.
साठी हा माणूस जागा जागा सोडतो स्वतःची. हा, इथं लोक खुर्च्या सोडत नाही, हा माणूस जागा सोडतो.
500 रुपयाप्रमाणे तो घेत असतो.
काय?
आणि पैसे आणि
त्याला पुढची
आणि लोकांना देत असतो काय तर नाश्ता.
नाश्ता आणि उरलेले रात्री 90 मारतो.
कुठला हे, कुठे झालं?
डेंजर, सगळ्यात डेंजर. बघा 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 बघा, दिवा सगळ्यात घाण. कोणतं?
एक कचरपट्टी स्टेशन दिवा.
हे आमचे एक आणि आम्हाला दोन, हे सगळे दिव्यावरून रिटर्न मारतात.
हा,
तरी आज गाडी कमी आहे.
कारण यांना बसायला जागा भेटत नाही म्हणून.
तुला काय हरामी माणूस असेल हा.
हे तुझा रिचार्ज मारायचा आहे, दे इकडं.
संध्याची पार्टी कॅन्सल. हावरेमध्ये लिमिट असतो बाबा.
किती रे माणसाने लुटाव किती.
हा काय माहिती आहे का, हावरे बिल्डर मध्ये आहे ना.
कुठे?
हावरे बिल्डर काय आहे ना.
कोण?
हा संदेश.
म्हणून नाव म्हणून हावरटपणा आहे ना.
त्याच्या हा, म्हणून तो आहे ना सगळ्यांना पैसे मागतो.
कुठला हागरे बिल्डर? राशनला राशनची गाडी मागे.
म्हणजे ते लोक एसी साठी उभे आहेत, म्हणतात राशनला काय आलं.
एसी साठी उभे आहेत.
हा?
एसी साठी उभे आहेत आणि राशी का देशीसाठी तेच माहित नाही.
का देशीसाठी? अवघड ग्रुप आहे आमचा बाबा. हे असे असे पोट्टे आम्ही आता मुरबाडला घेऊन चाललोय.
10 दिवस बाकी आहे फक्त. सगळ्यांनी चड्ड्या बिड्ड्या बनेल घेऊन जावे.
बापरे.
आमच्या फाटलेले आहेत, चालतील का?
चालेल.
माऊली, बाय करा इकडे.
हात करा, बाय बाय.
ओ देवा.
हा, बाय बाय.
हात कर रहा है.
उद्या काय?
बाय. आता बॉसच्या उरावर आता बॉस.
कुर्ला.
चला रे.
चला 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 भाऊ, आलं दादर आमचं. आम्ही चार जण उरलेलो. रोज दिसतोय का तुला? हो. चलो यादवजी, कल मिलते. दादर.
हे दादर स्टेशन. दादर स्टेशनची खासियत अशी की इथून सगळ्या गाड्या सुटतात, इथून सगळे मार्ग असतात आणि हा डायरेक्ट कोर आहे, कोर आहे मुंबईचा. इथून सगळ्या वेस्टर्न, सेंट्रल, हार्बरला जायला सुद्धा कुर्ल्याहून चेंज करावं. एक एक मिनिटावर सगळा खेळ आहे. मलाडला जाण्यासाठी आता 1 नंबर प्लॅटफॉर्मवरून बोरिवली 8:44 किंवा 8:48ची गाडी पकडतो मी. गाडी चढायच्या तयारीत. आली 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 गाडी आली बोरिवली. Down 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 down. Finally मलाडला उतरलेलो आहे. आता इथून रिक्षा घ्या. किती वाजले? 9:30. अजून मला रिक्षा घेऊन तिकडे जायचं आहे, काय म्हणतात त्याला, ऑफिसला. टोटल आज पावसामुळे इतकी मोठी लाईन आहे, बापरे. आज मला काय जास्त वेळ लागतो काय माहीत. हे बघा, भयंकर लाईन आहे आज. तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की कोण घरातून इतकं हॅप्पी म्हणून निघतं ना रोज मुंबईचा माणूस, हा फक्त लॉग माझ्या सगळ्या लोकल प्रवासी आणि जे लोक डेली ट्रॅव्हल करतात ना मुंबईमध्ये त्यांच्यासाठीच बनवलेला आहे की आम्ही सगळं दुःख विसरून एक रोज नवीन सुरुवात करतो, रोज नवीन लोकांना भेटतो. आम्ही असे लोक आहोत की आम्हाला रोज 100 नवीन चेहरे दिसतात. आणि ग्रुपचं कारण म्हणायचं तर ग्रुपचं एकच भारी काम आहे की तुमचा ग्रुप जर झाला ना, तुम्हाला बसायला जागा भेटते, नंतर लोकं भेटतात, एक फॅमिली होते आणि आमची ती एक फॅमिलीच आहे सगळेजण. सो हसी मजाक होते, आम्हाला पूर्ण प्रेमासारखं वातावरण राहतं, त्यामुळे काही टेन्शनच वाटत नाही. अरे कोण मुंबईचा माणूस, आता मला सांगा, आज इथे ट्रॅव्हलिंग अवेलेबल आहे म्हणून, पण 70-70 किलोमीटर प्रवास करणारे पण आहे. आता माझा एक मित्र आहे सिद्धांत वाडेकर, तो मी कायम तुम्हाला लॉगमध्ये सांगतो, तो आणि मी एकदम खूप जिगरी आहे. आता त्याची जी वाईफ होती ती आमच्याच कंपनीत होती, ती ओजस्विनी, तिचं नाव ओजस्विनी आहे, ती वाशिंदवरून ट्रॅव्हलिंग करायची. मला तेव्हा इतकं कौतुक वाटायचं. आज मी स्वतः हे ट्रेन चेंज करून करून करतो ना, त्याच्यात माणूस जास्त हेक्टिक होतो. माणूस एका ठिकाणाहून बसला दुसऱ्या ठिकाणी उतरला ना काही वाटत नाही. जसं की माझं पहिलं म्हणजे माझं जी कंपनी आहे ती फोर्टला आहे, तर मग CST जायला मला काही वाटत नाही. पण आता कंपनीला आपण दोष नाही देऊ शकत. जेव्हा तुम्ही जॉईन करतात तेव्हा ह्या आटी गिटी पाहून घ्यायला पाहिजे. पण आपल्याला काय तेव्हा मजबुरी असते ना, फॅमिली असल्यामुळे माणूस जॉईन करून घेतो. आता मला खूप ॲक्टिव्ह होतं आहे, पण सांगू नाही शकत, कारण घरी मुलगी आहे, फॅमिली आहे, त्यात घर घेतलेलं आहे, EMIचे हप्ते असतात. सगळ्यांचं दुःख इथं तेच आहे. म्हणून हसून खेळून जगतो आम्ही आणि हसून खेळून राहतो. जेवढं आपल्या हातात आहे तेवढं करायचं, enjoy करणं सोडायचं नाही बाई. आम्ही फुल अँड फुल एक एक मिनिटाची मी एन्जॉयमेंट करतो. माझ्या लॉगमधून तुम्हाला हेच शिकायला भेटणार की मी एकटा नाही, माझ्यापेक्षा खूप लोक स्ट्रगल करत आहे. मी अजिबात स्ट्रगल करत नाही. स्ट्रगल विराट कोहली जसं बोलला होता माझा आयडल, की स्ट्रगल तो आहे की ज्याला 2 टायमाचं जेवण नाही भेटत, ते खरं स्ट्रगल आहे. आपण काय, आपण तर मजा मारून अशी मजा करून जगतो, आपली तर मजाच आहे ना. सो हा पॉईंट आहे माझा. सो त्याच्यामुळे तुम्हाला हेच सांगणं आहे लॉगमधून की ही आहे माझी ट्रॅव्हलिंग. रिक्षावर किती सुंदर लिहिलं आहे बघा, दिल्लीचे ही टक्कर आखितो महाराष्ट्र माझा. चला आता पायी पायी 10 मिनटं इथून, चलो. येस मित्रांनो, तर उरलेला विषय असा की आता बॅटरी पण डाऊन होते आपली कॅमेऱ्याची. तर असंच आहे की परत एकदा सांगतो, आपलं स्ट्रगल अजिबात नाही आहे. स्ट्रगल त्याच लोकांचं आहे ज्या लोकांना 2 टायमाला खायला नाही भाई. लोक आसनगाव, कसारा, कर्जत कुठून कुठून येतात. आपण तर मी कल्याणहूनच येतो, मी तर ईदभर पण नाही, पण मी त्यांच्यासाठीच लॉग बनवला आहे जे रोज कष्ट करतात, रोज जातात. मी काय एसीत खुर्च्या तोडतो, आपल्याला काही नाही टेन्शन, आपल्याला आईबापाची पुण्याई आहे म्हणून आपल्याला सगळं काही छान आहे. फक्त एवढंच वाटतं यार, म्हणजे मलाच नाही प्रत्येकाच्या मुंबईकराची फिलिंग सांगतो, ज्याला मुलगी आहे मुलगा आहे लहान, त्यांना असं वाटतं की लवकर टायमावर जावं, म्हणून माणूस आहे ना एक एक मिनिटाला पळतो इथे, एक एक मिनिटाला पळत असतो, नुसतं पळ पळ पळ. आपलं काय हसी मजा करणं, enjoy करणं, त्याच्यातच सगळं काही आहे. म्हणून इंदोरीकर महाराजांचं एक सुंदर वाक्य आहे, नक्की ऐका हे. हा, आपण काहीच घेऊन जाणार नाही, आपण भाडे करूयात ह्या जमिनीवर आलेलो. आपल्याला रुपयाला, आपल्या कपाळाला फक्त रुपयाच लागणार आहे ज्या दिवशी आपण जाऊ. त्यामुळे जी जीवन जगताय ना सगळे तुम्ही लॉग बघणार आहे. आयुष्य असं जगा ना की काहीच बाकी नका ठेवू, enjoy करत राहा आणि जगत राहा आणि हॅप्पी राहा. सो आली आता माझं ऑफिस. ओके, मी ऑफिसमध्ये एंट्री करतो आणि जाताना व्लॉग एंड करू. ओके, परत एक एक गोष्ट आठवते मला. आता काल माझी मैत्रीण आहे एक, जी आपल्या लॉगमध्ये आली होती, मी तिला चुकून बोललं गेलं होतं की वर्क फ्रॉम होमवाल्यांची मजा आहे. तिला एवढं हर्ट झालं असेल ते. ती म्हणे अरे आम्ही 12-12 घंटे काम करतो, आमची काय मजा, उलट जेवढं घरून काम असतं तेवढी खतरनाक काम असतं म्हणे. आणि ते खरंच ॲक्च्युअल आहे, ॲक्च्युअल गोष्ट आहे ती की वर्क फ्रॉम होमवाल्यांची मजा नसते बाई, सगळं आवरून सावरून काम पण करावं लागतं. उलट जास्त काम भेटतं वर्क फ्रॉम होमवाल्यांना. बाहेर येऊन तरी माणूस ॲक्टिव्ह राहतो, घरात नुसता सुटत जातो, ढेबऱ्या होत जातो माणूस असा. काय भाई शेट. सो फायनली पोहोचलोय आम्ही ऑफिसला. आता भेटूयात डायरेक्ट जाताना संध्याकाळी. प्रथमेश हा माझा खूप खास मित्र आणि खूप गायडन्स असतं याचं मला. वयाने लहान आहे पण टेक्निकली खूप स्ट्रॉंग आहे पोरगा, खूप जास्त. लाजतो कसा आहे बघितलं का? सो ऑफिस सुटलेलं आहे आमचं. मी आणि माझा प्रथमेश मित्र निघालेलो आहे. आता रिक्षा घेऊ. नाहीला काय उजेडच नाही काय माहिती, लवकर रिक्षाच भेटत नाही इथून डायरेक्ट.
त्याला विचार.
त्या तिथंच जावं लागतं, 15 रुपये शेअरिंग. रिक्षा विचारलं की तोंड असं वाकडा करतो, त्यांना असं हाणायला पाहिजे ना रिक्षावाल्यांना. <laughs> अरे त्याला पैसे आपण देतो तर रिक्षा तिकडे जायला का नाही म्हणतो काय माहीत. बरं सरळ रस्ता आहे, रोजचं जाणं हे नाही आमचं, पण नाही वाकडं तोंड करायचं. स्टेशन केलं वाकडं तोंड. चला म्हटलं बाबा एक जण थांबा हो. आई ग, चला बेटर बाई, चला डायरेक्ट रिक्षा. हा असला ना तरच परवडते. आता उद्यापासून गायब, dipak Patil एकटा.
अरे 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 अरे, असा प्रवास आमचा इथे संपलेला आहे. वीराच्या स्टार्ट स्माइलने आणि वीराचं लॉग एंड. आपला जो कॅमेरा आहे ना तो डायरेक्ट डाऊन झाला. हे बघा, हे बघा. अजून काय पाहिजे? थकल्यावर असं सुकून भेटल्यावर अजून काय पाहिजे मला? हं? ए चला बाय कर, बाय कर, बाय. हे बघ, बाय बाय. <laughs> भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you. So finally घरी पोहोचलो आणि ते चार्जिंग लावून मी व्हिडिओ बनवतोय. सो तुम्ही वीराची रिॲक्शन बघितलीच असणार. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मित्रांनो ते नक्की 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 कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि खूप सारे सबस्क्रायबर वाढवा, वॉच टाईम वाढवा. Thank you so much vlog बघितल्याबद्दल. Thank you.